एस्क्रो हा शब्द ऐकला की आपल्या डोळ्यासमोर काय येतं? बहुतेकदा घर खरेदी विक्री, बरोबर? पण थांबा, आज आपण याच्या खूप पलीकडे जाणार आहोत. सरकारी कामकाजामध्ये म्हणजे पब्लिक पॉलिसीमध्ये एस्क्रो किती जबरदस्त भूमिका बजावतं हे आज आपण उलगडून बघणार आहोत. बघा, मनात काय येतं? बहुतेक जणांच्या मनात घर खरेदी करण्याचाच विचार येतो, नाही का? पण आज आपण बघूया की ही संकल्पना, ही कल्पना त्यापेक्षा कितीतरी मोठी आणि कितीतरी जास्त प्रभावी आहे. हे बघा, खाजगी जगात एस्क्रोचं काम काय सोपं आहे, एका व्यवहारातली जोखीम कमी करायची. पण जेव्हा सरकार हेच साधन वापरतं तेव्हा त्याचे हेतू पूर्णपणे बदलून जातात. तेव्हा गोष्ट फक्त रिस्क कमी करण्याची नसते, तर ती असते जबाबदारीची, लोकांना सक्षम करण्याची आणि हो, पारदर्शकतेची.
आणि याच गोष्टीला आपण सार्वभौम विश्वास असं नाव देऊ शकतो. हे लक्षात घ्या, हे फक्त एक फायनान्शियल टूल नाहीये, अजिबात नाही. तर हे शासनाची, गव्हर्नमेंटची आपल्या नागरिकांप्रती असलेली एक प्रकारची वचनबद्धता आहे.
ठीक आहे, तर मग सुरुवात करूया. बघूया एस्क्रोचा पहिला आणि सगळ्यात सोपा सरकारी वापर.
म्हणजे बघा, घर बांधणी असो किंवा रस्ते, अशी जी मोठी सार्वजनिक कामं असतात तिथे एस्क्रो हे पक्कं करतं की पैसे तेव्हाच दिले जातील जेव्हा कामाची व्यवस्थित तपासणी होईल, व्हेरिफिकेशन होईल. याचा सरळ सरळ अर्थ काय होतो की आपल्यासारख्या करदात्यांचा पैसा वाया जात नाही. कंत्राटदाराला कामाआधीच सगळे पैसे मिळत नाहीत. आधी काम, मग तपासणी आणि मगच पैसे. यामुळे भ्रष्टाचार आणि फसवणुकीला किती मोठा आळा बसेल, विचार करा.
हे जे जबाबदारीचं चक्र आहे ते नेमकं कसं फिरतं, चला बघूया. पहिली पायरी, सरकार पैसे एस्क्रोमध्ये जमा करतं. दुसरी पायरी, कंत्राटदार कामाचा एक महत्वाचा टप्पा पूर्ण करतो. मग तिसरी आणि सगळ्यात महत्वाची पायरी, त्या कामाची तपासणी होते, त्याला सर्टिफाय केलं जातं. आणि मगच चौथी पायरी, एस्क्रो एजंट पैसे देतो. सोपा आहे. यामुळे प्रत्येक रुपया थेट कामाच्या प्रगतीला जोडला जातो. काही घोळ नाही.
आत्तापर्यंत आपण प्रकल्पांबद्दल बोललो, पण आता आपण एस्क्रोच्या एका अशा वापराकडे वळणार आहोत जो कदाचित आश्चर्यचकित करेल. हा एक मानव केंद्रित वापर आहे जो लोकांना खऱ्या अर्थाने सक्षम बनवतो. अमेरिकेमध्ये एक फॅमिली सेल्फ सफिशियन्सी नावाचा कार्यक्रम आहे, म्हणजे एफ एस एस. आता हा कार्यक्रम काय करतो, तर समजा एका कुटुंबाचं उत्पन्न वाढलं, ते जास्त पैसे कमवायला लागले, तर साहजिकच त्यांचं भाडंही वाढणार. पण इथे एक ट्विस्ट आहे. ती भाड्यातली वाढ त्यांच्याकडून घेतली जात नाही, तर त्यांच्याचसाठी एका वेगळ्या खास एस्क्रो बचत खात्यात जमा केली जाते.
एक उदाहरण घेऊया. समजा एका कुटुंबाचं उत्पन्न वाढलं आणि त्यामुळे त्यांच्या भाड्यात दोनशे डॉलर्सची वाढ झाली.
आणि आता खरी गंमत बघा, तीच दोनशे डॉलर्सची रक्कम त्यांच्या एस्क्रो खात्यात जमा होते. म्हणजे जे वाढलेलं भाडं आहे ते वाया जात नाही, तर ती त्या कुटुंबाची बचत बनते. किती हुशारीने डिझाईन केलंय बघा.
ही पद्धत खरंच खूप विलक्षण आहे. म्हणजे साधारणपणे काय होतं, उत्पन्न वाढलं की सरकारी मदत कमी होते, जणू काही जास्त कमवण्याची शिक्षाच मिळते. पण ही सिस्टम काय करते? ती उत्पन्नाच्या वाढीला थेट टॅक्स फ्री बचतीत बदलते. हे म्हणजे उत्पन्नाच्या वाढीला शिक्षा न मानता बचतीसाठी एक जबरदस्त प्रोत्साहन देण्यासारखं आहे. हे आहे खरं सक्षमीकरण. आणि याचे फायदे तर खूपच मोठे आहेत. एकतर तो पैसा पूर्णपणे सुरक्षित असतो. जोपर्यंत ठरलेली उद्दिष्ट पूर्ण होत नाहीत, तोपर्यंत तो काढता येत नाही. दुसरं म्हणजे या बचतीमुळे त्या कुटुंबाला मिळणारे इतर सरकारी लाभ कमी होत नाहीत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जेव्हा ते हा कार्यक्रम यशस्वीपणे पूर्ण करतात, तेव्हा त्यांना एक मोठी रक्कम एकत्र मिळते. विचार करा, ही रक्कम ते घराच्या डाऊन पेमेंटसाठी, मुलांच्या शिक्षणासाठी किंवा स्वतःचा एखादा छोटा व्यवसाय सुरू करण्यासाठी वापरू शकतात. केवढा मोठा आधार आहे हा!
ठीक आहे, आत्तापर्यंत आपण एस्क्रोचे वेगवेगळे उपयोग पाहिले, प्रकल्पांसाठी, लोकांच्या सक्षमीकरणासाठी. पण प्रश्न हा आहे की ही प्रणाली इतकी विश्वासार्ह का आहे? का यावर विश्वास ठेवला जातो? तर यामागे काही खूप पक्की मूलभूत तत्व आहेत.
आणि हो, ही सिस्टीम फक्त मोठे प्रकल्प आणि सामाजिक कार्यक्रमांपुरतीच मर्यादित नाहीये. अगदी न्यायालयीन समझोता असेल किंवा सोशल सिक्युरिटीचे फायदे असतील, अशा अनेक ठिकाणी एस्क्रो निधीचं संरक्षण करतं. चला तर मग आता बघूया की या विश्वासामागची मूळ तत्व कोणती आहेत.
ही जी तत्व आहेत ना, तीच या प्रणालीचा कणा आहेत. पहिलं म्हणजे कठोर विलगीकरण. म्हणजे एस्क्रोमधला पैसा हा सरकारी एजन्सीच्या रोजच्या खर्चाच्या बजेटपासून पूर्णपणे वेगळा ठेवला जातो. दुसरं, पारदर्शकता आणि अहवाल. ज्यांना फायदा मिळणार आहे त्या लाभार्थ्यांना नियमितपणे स्टेटमेंट मिळतात की त्यांच्या खात्यात काय चाललंय. तिसरं, सशर्त प्रकाशन. म्हणजे पैसे कधी द्यायचे हे कोणाच्या मर्जीवर अवलंबून नसतं, तर आधीच ठरवलेल्या तपासण्यायोग्य अटी पूर्ण झाल्यावरच पैसे दिले जातात. आणि शेवटचं म्हणजे नियामक अनुपालन आणि ऑडिटिंग. या सगळ्या प्रक्रियेवर फेडरल आणि राज्याचे कडक नियम असतात आणि बाहेरच्या ऑडिटरकडनं त्याची तपासणीही होते. म्हणूनच ही प्रणाली इतकी पक्की आणि प्रभावी आहे.
तर मग ह्या सगळ्या चर्चेतून आपण कुठल्या निष्कर्षावर
एक गोष्ट तर नक्कीच स्पष्ट होते. जेव्हा आपण सार्वजनिक क्षेत्राबद्दल, गव्हर्नमेंटबद्दल बोलतो, तेव्हा एस्क्रो खातं हे फक्त पैसे ठेवण्याचं एक साधन राहत नाही.
ते त्याच्या व्यावसायिक मुळांच्या खूप खूप पलीकडे जातं आणि ते बनतं सार्वभौम विश्वास.
याचा अर्थ काय? याचा अर्थ असा की सार्वजनिक खर्च केवळ करदात्यांप्रती जबाबदार नसतो, तर तो ज्या नागरिकांसाठी आहे त्यांच्यापर्यंत जास्तीत जास्त फायदेशीर आणि सुरक्षित मार्गाने पोचवला जातो. तर पुढच्या वेळी जेव्हा एस्क्रो हा शब्द कानावर पडेल, तेव्हा फक्त घराच्या खरेदी विक्रीचा विचार करू नका. जरा विचार करा की ही गोष्ट फक्त घराच्या चाव्यांपुरती नाही, तर ती चांगल्या प्रशासनाच्या, एका चांगल्या गव्हर्नन्सच्या चाव्यांबद्दलही असू शकते.